समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. या ठिकाणी उपस्थित भक्तवृंद, आलेले संत महात्म्य, त्यांना आदराने वंदन करून या ठिकाणी दोन शब्द बोलायचा प्रयत्न करतो. पहा, साधू दिष्टी वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकच झाले देहातीत वस्तू. अनेक संप्रदाय आहेत. आज या ठिकाणी आपण जमलोय, काय आहे तर रत्नाकर महाराजांची पुण्यतिथी आहे. विशेष आश्चर्य आहे, खूप वर्षापूर्वी या ठिकाणी येणं झालं होतं. आणि पहा, सज्जनगडचा अनुयायी या ठिकाणी उपस्थित राहिला आणि रामदासी संप्रदाय आणखी इंचगिरी संप्रदायाचं मिलन काय आहे तर समर्थ संप्रदाय स्वरूप संप्रदायामधूनच इंचगिरी संप्रदायाचा उदय झालाय. आणि असं या ठिकाणी सीताराम महाराजांची समाधी जवळच आहे, पंढरपूर क्षेत्र जवळच आहे. सांगायचं आश्चर्य असं आहे की आज दिनविशेष आहे. सद्गुरू कसे असतात? आता सद्गुरू वर्णवेना जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मजा अज्ञाना काय कळे. मग काय हो, या ठिकाणी आपल्याला आज काय मिळणार आहे? मग या ठिकाणी भोजन करायचं नाही. या ठिकाणी आपल्या शक्तीनुसार भावे पूजाव परमेश्वर, परंतु पूजू नये हा विचार कोठेच नाही. मगाशी एक गृहस्थ बोलत होते, आपल्याला सगुणाचे मी आधारे, निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे, विव्हळले देव आणि भक्त, तया करी एकांत तो सद्गुरु जाणावा. आता सद्गुरु गुरुनिश्चय नावाचा समास आहे, बरंच काय काय आहे. समर्थ रामदास स्वामींची समाधी व्हायची होती तेव्हा शिष्यांना पूर्वकल्पना दिली आणि मग शिष्यांनी प्रश्न उपस्थित केला, आम्ही कुठं शोधायचं? तेव्हा समर्थांनी सांगितलं, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर, आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा हो खेद भक्तजनी. सज्जन हो, या ठिकाणी समाधी झालेली आहे, आपली श्रद्धा ठेवायची आहे आणि मग तो जो सगुण ग्रंथ नावाचा उपदेश आहे तर तो उपदेश धारण करायचा आहे. ऐक शिष्या एथीचे वर्म, स्वये तूच आहेसी ब्रह्म, ए विषयी संदेह भ्रम धरूची नको. या ठिकाणी यायचं आहे, मग काय करायचं आहे? तर त्या भूमीमध्ये जे महाराजांचं अस्तित्व आहे की जे आपल्याला दिसत नाही, पण ते सतत आपल्या भक्तांची वाट पाहतात, आपल्या लेकरांची वाट पाहतात की तो भक्त केव्हा येतोय आणि मी त्याला केव्हा कुशीत घेतोय. आपणा सारिखे करीती तात्काळ. बरंच काही वर्णन आहे. दासबोधाच्या पहिल्या दशकात चौथा समास आहे, 31 ओव्यांचं वर्णन आहे, पण शेवटची ओवी आहे, म्हणून सद्गुरु वर्णवेना हे गे हेची माझी या वर्णना, अंतर्स्थितीच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती. या ठिकाणी काय करायचं आहे? भाव तोची देव, भाव तोची देव, यदर्थी संदेह धरू नका. आज विशेष दिनविशेष आहे. या ठिकाणी महात्मे आले आहेत. आनंदगिरी महाराज जे आहेत तर ते आपल्याला वर्णन करणारच आहेत. आणि मग या ठिकाणी खरं तर काय नेमकं वर्णन करावं कळत नाही. हा एवढा मोठा सोहळा आहे, एवढा मोठा समाज आहे, पण मनाची स्थिती अशी गलबलून जाते की आज आल्यानंतर आपल्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू यावे. आत्ताच त्यांनी सांगितलं की घोडा हरवला म्हणून पेढे वाटले. तर सद्गुरूंना आपला देह पंचतत्वामध्ये केव्हा तरी विलीन करावाच लागतो आणि मग आपण त्या ठिकाणी समाधी द्यायचं काम करतो. या ठिकाणी गेल्याच वर्षी प्रसंग आला तर सोनंदमध्ये खूप मोठे महात्मे झाले की 100च्या पुढे जगले आणि त्यांच्या समाधी सोहळ्याला जायचा प्रसंग होता. षोडशी होती, त्यावेळेला सुद्धा आम्हाला छोट्याशा प्रवचनाचा प्रसंग होता. सांगायचं कारण मग हे काय आहे हो? यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. आणि मग अंशतः धर्म नष्ट होतो तेव्हा संतांचा अवतार होतो की ज्यामुळं तुमचा आमचा उद्धार होतो. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. ऐसे हे संत श्रीमंत जीव दरिद्री असंख्यात नृपती गेले. तेव्हा फार मोठं सामर्थ्याचा या ठिकाणी साठा आहे. ही पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीला आपण सगळ्यांनी डोक्यावर घ्यावं आणि आपण आपल्याला पावन करून घ्यावं. या ठिकाणी असेच दोन शब्द मी या ठिकाणी थांबवतो का तर तो समाधी सोहळ्याची वेळ झालेली आहे आणि त्या महात्म्यांनी सगळ्या या जनसंप्रदायाला, जनसमुदायाला पावन करावं एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
आणि या ठिकाणी कृतज्ञपर दोन शब्द थांबवतो. जय जय रघुवीर समर्थ.
यानंतर.